हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आता सकाळचे पाच वाजले आहेत आणि आम्ही चाललो आहे गावाकडे. आता गावाकडे जाण्याचा उद्देश म्हणजे गौरी आवाहन. एकतीस तारखेला गौरी आवाहन होतं, तर आम्ही सकाळी पाच वाजता निघलो. तसं गाव आमचं खूप दूर आहे, अडीचशे किलोमीटर असेल. तर तिथे जाण्यासाठी आम्ही लवकर निघलो, कारण गौरी आपल्याला साडेपाचच्या अगोदर त्यांचं आव्हान करायचं होतं. आणि गावाकडे जाताना माझी एवढी सगळी तयारी करून मला जावं लागतं. आणि गौरी म्हटलं की सगळं घेऊन जावं लागतं, काही गोष्टी गावाकडे नसतात, त्यामुळं सगळंच घेऊन जावं लागतं. आणि इथं मी सकाळी पाच वाजता पूजा केली, कारण म्हटलं आपण गावाकडे चाललं तरी आपले इथले देव तसेच रा राहून द्यायचे आणि आपण जायचं, ते मला कुठंतरी खटकतं. त्यामुळं मग म्हटलं चला आधी देवपूजा करू. आणि मग पहाटे मी चार वाजता देवपूजा केली आणि आम्ही पाच वाजता गावाकडे निघालो. गावाकडं निघायचं म्हटलं तर आता पावसाचे दिवस आहे, तर इतकं छान वातावरण झालं होतं. असं ऊन असल्यावर असं त्रास होतो, पण असं वातावरण असलं ना इतकं छान वाटतं. आणि हे तुम्हाला मी सात साडेसात वाजता दाखवते, पण इतकं छान वातावरण झालं होतं. त्यानंतर मग म्हटलं आपण तर चाललो आहेत, पण मुलांना तर काहीतरी पाहिजे नाश्त्याला. आणि एवढ्या सकाळी मी काही बनवलं नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला काहीतरी बाहेर रस्त्यात खाता येईल. त्यामुळं मग ही जोगेश्वरी मिसळ खूप छान असते, त्यामुळं मग कधी आम्हाला खायची असेल ना तर आम्ही इथेच थांबतो. बऱ्यापैकी टाईम जोगेश्वरी मिसळवरच थांबतो. आणि त्यांचे खूप सारे ब्रँचेस आहेत, त्यामुळं मग कुठल्या तरी एका थांबलं तरी सेम राहतं. आणि इथे व्हरायटी नसते एवढी, फक्त मिसळ खूप फेमस आहे इथली. आणि भेळ ती इतकी छान लागते दुसऱ्यापेक्षा. आणि श्रीला पण खूप आवडली होती, त्याला विचारल्यावर कशी लागते तर तोही छान छान असं रिप्लाय देत होता. आणि इतकं त्यांना बोर होत होतो गाडीमध्ये, कारण अडीचशे किलोमीटर म्हणजे आम्हाला कमीत कमी सहा तास जातात गावाकडं जायचं. मग गावाकडे गेल्यानंतर मग तयारी चालू. आणि आता गावाकडं आम्हाला छत देतात गावाकडं साड्यांचा, तर यावर्षी मी छत काय देणार नव्हते, सिंपल असं बनवायचं होतं. तर छत टाकल्यानंतर मला गौरीची तयारी करायची होती. गौरींना छान थोडंसं नटवायचं होतं. आणि मग आमच्या गौरी पितळेच्या असल्यामुळे गौरींना थोडेसे पॉलिशही करायची होती, कारण आम्ही गेल्यानंतर तिथून सगळ्या गोष्टी चालू होतात. त्यामुळं मग मी लवकर सकाळी लवकर उठले आणि लवकर आलो, त्यामुळं मग या गोष्टी मला करायसाठी थोडासा वेळ भेटला. आणि हे केळीच्या पानाचं पोस्टर इतकं छान दिसत होतं.
गौरी उभा केल्यानंतर तुम्हाला खूप आवडेल. आणि वरतून मी असा वेलवेटचा कपडा टाकला होता, तोही खूप छान होता. आणि सगळं छत टाकून घेतल्यानंतर गौरी आवाहनाची तयारी करून घेतली. मुळे घरामध्ये अखंड सुख प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी ज्येष्ठ गौरीचे आपण पूजन करतो. अनुराधा नक्षत्रावर आपण ज्येष्ठ गौरीचे आवाहन केलं जातं, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. आता गौरी म्हटलं तर तीन दिवस हा सण चाललेला असतो. माहेरवाशी तीन दिवसासाठी आपल्या माहेरी आलेली असते आणि तिचं थाटामाटात स्वागत केलं जातं आणि उत्साहाने गौरीचे आगमन केले जाते. आणि गौरी म्हणलं की सगळ्या महिलांचं म्हणलं तर खूप उत्साहात होतं. आता आम्ही हे गावाकडं आम्ही पूजन करतो, तर आता मी पूजा करून घेते. आणि गौरी अशा गावाकडे ना ज्या त्या पद्धतीने जिथं आहे तिथं त्या पद्धतीनेच करावे लागतात. आपण थोडंसं काही वेगळं केलं की त्यांना आवडत नाही, त्यामुळे तिथं आहे त्यानुसारच करावं लागतं. पहिल्यांदा मी तुळशीची पूजन करून घेतलं आणि त्यानंतर मग गौरीचे पूजन करून घेईल. आणि आपल्या आमच्याकडं गौरी म्हणत नाहीत, लक्ष्मी म्हणतात. म्हणजे दोन आहेत त्यामुळं लक्ष्म्या म्हणतात. गौरी शक्यतो कोणाच्या तोंडात येत नाही, सगळ्या लक्ष्मीच असं म्हणतात. आणि एक ते आपल्याला साडेपाच वाजेपर्यंत घ्यायचं, पण गावाकडं खूप घाई असते आणि सगळ्या संध्याकाळीच म्हणजे दिवस मावळताच घेतात, त्यामुळं तर त्या मानाने मी लवकर घे घेतल्या. साडेपाच वाजता मुहूर्त होता, त्याच्या अगोदरच म्हटलं गौरीला घ्यावं. आणि मी अशी व सगळी पूजा करून घेतली. आणि अशी पूजा केल्यानंतर इतकं छान वाटतं. जेव्हा गौरीचं आगमन असतं तेव्हा असं वाटतं की कोणीतरी आपल्या घरी येणार आहे, तर त्याचा उल्हास इतका छान असतो. आणि गणपती म्हणाल तर हा मी गौरीबरोबरच गणपती घेतला होता म्हणून तोच ठेवला. आणि आमच्याकडं गणपती असा गणपती बसवत नाहीत. आता का बसवत नाहीत ते त्याचं कारण त्यांनाही व्यवस्थित सांगता येत नाही, त्यामुळं मग मीही तुम्हाला काही व्यवस्थित एवढं सांगणार नाही. तर असे पाऊल काढले. आणि गावाकडं असं सगळं सिम्पल सिम्पलच करावं लागतं. आपण जसं मनाला येईल तसं काही करू शकत नाही, जसं त्यांची पद्धत आहे तसंच गावाकडं करावं लागतं. तर इथं अशा राशी ठेवल्या आहेत, राशी म्हणजे असे भरून ठेवल्या आहेत ग्लास. आणि आरती करून घेते, कारण आरतीला आम्ही घरचेच होतो, कारण बाहेरच्या महिला इतका घाई करता करतात, फक्त हळदी कुंकू लावतात आणि पळतात. म्हणजे सगळ्याला एकाचे घर झालं की दुसऱ्याच्या घरी जायचं असतं, दुसऱ्याच्या घरी झालं नक्की नंतर असं सगळ्यांच्या घरी जायचं असतं, त्यामुळं कोणालाच एवढं आरती होईपर्यंत वेळ नसतो. त्यामुळं मग पटकन हे करायचं, हा हळदी कुंकू लावायचं आणि मग पुढच्या घरी जायचं, असं चाललेलं असतं. आणि आम्हालाही जायचं होतं दुसऱ्यांच्या गौरी घ्यायला, त्यामुळं म्हटलं अगोदर आपल्या गौरी घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला दुसऱ्याच्यात जाता येईल.
गौरी आत घेणं म्हणजे गौरी आवाहन करणं. आता गावाकडची भाषा अशीच आहे म्हणून मग मी तुम्हाला तसंच सांगितलं. आणि आता मग गावाकडं मी खूप दिवसांनी जाते, म्हणजे गौरी असेल असं काय असेल तरच माझं गावाकडं जाणं होतं, असं सारखं सारखं गावाकडं जाणं होत नाही. त्यामुळं मग असं बोलणं ते होतं. आणि त्या काकू सांगत होते मी तुझे व्हिडिओ बघते, म्हणून मग मला जास्त हसू येत होतं की काकू माझे व्हिडिओ बघते, म्हणजे असं बरं वाटलं की काकू बघतात म्हणून. मग त्यानंतर मग गौरीला त्यांनी हळदी कुंकू लावून घेतलं. गडबड असते सगळ्यांनाच, पण म्हटलं चला हळदी कुंकू ते लावून घ्या आणि नंतरच मग आपण गौरी आवाहन करू. आणि त्यांनाही खूप छान वाटत होतं असं व्यवस्थित पूजा ते केलेली होती. गौ आता प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी पूजा केलेली असते, आता सगळ्यात छान करायचा प्रयत्न करतात, पण असं माझी पूजा त्यांना खूप आवडते, त्यामुळं त्यांना असं उल्हासाने त्या गोष्टी करत होत्या. आणि त्यानंतर मग गौरी आम्ही आतमध्ये घेणार होतो. तर ह्या काकू कुंकवाचे हात उमटवणार होत्या आणि आपल्याला आहे ना एक ताटली आणि चमच्याने वाजवायचे, म्हणजे असं शांत मध्ये नाही घ्यायच्या गौरी कधी घरात, असं वाजवत घ्यायचं. तर आता आमच्याकडं लहान बाळ आहेत त्यामुळं इतके जण वाजवत होते ना, खूप जण, सगळ्या कालवा कालवा कालवाच होता. आणि ह्या काकू लाल असं हात मारत होत्या, म्हणजे बोटच उमटवले त्यांनी, हात काही दिसलेच नाहीत आपल्याला, पूर्ण हात उमटवायचे असतात. तर लक्ष्मी आली कशाच्या पायी, धनधान्याच्या पायी, लक्ष्मी आली कशाच्या पायी, सोनं नाणंच्या पायी, लक्ष्मी आली कशाच्या पायी, पैसेच्या पायी, लक्ष्मी आली कशाच्या पायी, लेकरं बाळाच्या पायी, लक्ष्मी आली कशाच्या पायी, जनावरे गोरं ढोरंच्या पायी, असं म्हणत म्हणत आपल्याला गौरी आवाहन करायचं असतं. आता या गोष्टीत थोडं काही कमी, मला जेवढं माहिती मी तुम्हाला तेवढं सांगितलं. आणि त्यानंतर गौरी आणून घरात ठेवायच्या आणि आता सगळीकडे दाखवायच्या गौरी आणि नंतर ठेवायच्या असतात. तर मी इथं गौरीला आणून ठेवलं. देवघरापाशी खूप अंधार होता, त्यामुळं मग आम्ही हॉलमध्येच गौरी ठेवल्या, म्हटलं तिकडं ठेवण्यापेक्षा. आणि मग गौरीनं परत नंतर आम्हाला नैवेद्यही दाखवायचा होता, त्यामुळं म्हटलं आता इथंच ठेवून घेऊ आपण. आमचं गौरी आवाहन झालं की मग दुसऱ्यांचं गौरी आवाहन करायचं होतं, कारण मुहूर्तामध्ये सगळ्यांचं आवाहन झालं पाहिजे आणि गावाकडे शेजारी शेजारी घरं असतात म्हणून सगळ्यांच्या घरी जावं लागतं. तर असा होता आजचा व्हिडिओ गौरी आवाहनाचा. तर नंतर पूजनाचा व्हिडिओ येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.